नमस्कार मंडळी, आज आपण रबडीसारखीच दाटसर घट्टसर बासुंदी बनवत आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही अशा प्रकारे बासुंदी बनवली तर घरामध्ये सर्वांना नक्कीच आवडेल आणि तुमचा गुढीपाडवा किंवा येणारे सर्व सण एकदम छान गोड जातील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण क्रीमचं दूध घ्यायचं आहे. अर्धा लिटर दूध आपण तापवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पातेल्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, जेणेकरून आपण दूध टाकल्यानंतर उकळताना खाली चटकत नाही. आता दूध दाटसर होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती छान हे काम करून घ्यायचं आहे. तर थिकनेससाठी आपण त्यामध्ये थोडासा खवा टाकणार आहोत. तर शंभर ग्रॅम खवा टाकते. तर इथे खवा नसेल तर तुम्ही दुधाची पावडर, मिल्क पावडर वापरू शकतात. तर इथे आता खवा टाकून पुन्हा आपण उकळू द्यायचं आहे. दूध दाटसर होईपर्यंत आपल्याला उकळवायचं आहे दूध. तसंच इथे एका साईडला गरम दुधामध्ये मी काही केशरच्या काड्या ॲड केलेल्या आहेत. हे सर्व काही ऑप्शनल आहे, तुम्ही केशरी कलर किंवा विदाऊट कलरसुद्धा टाकलं म्हणजे यूज केलं तरी चालेल. स्वादसाठी म्हणजे जास्त स्वाद वाढण्यासाठी तुम्ही इथे हिरवी वेलची आणि जायफळ कुटून टाकलं तरीसुद्धा पुरेसं आहे. जास्त काही यामध्ये फॅन्सी इंग्रेडियंट्स वापरत नाही. आता दूध बऱ्यापैकी छान दाटसर झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक छोटी वाटी साधारण ऐंशी ते शंभर ग्रॅम आपण इथे साखर वापरतो आहोत. आपण जर गोड जास्त खाणार असाल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आपल्या श्रद्धेनुसार साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे. तसंच इथे आपण केशर भिजवलेलं दूध आहे ते सुद्धा ॲड करायचं आहे आणि पुन्हा ढवळत राहायचं आहे. अधूनमधून ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली करपणार नाही. तर पूर्वीच्या वेळेला माझी आई जेव्हा बासुंदी बनवायची तेव्हा जास्त प्रमाणात घरामध्ये फॅमिलीमध्ये बासुंदीचं प्रमाण बनवलं जायचं, तर मोठ्या पातेल्यात बनवायचे आणि ते उकळून खाली सांडू नये दूध म्हणून आम्ही काय करायचे माझे की त्यामध्ये ना एक बशी आहे ना उलटी टाकायची किंवा एक ताटली उलटी टाकायची, जेणेकरून उकळताना दूध खाली सांडत नाही. तर ही एक टीप आहे, मी आईकडून शिकली आहे. पण इथे मी आता थोड्या प्रमाणात बनवले म्हणून मी इथे स्वतःच लक्ष देऊन ढवळत होती अधूनमधून ही बासुंदी. आता यामध्ये आपण वेलची आणि जायफळ थोडंसं कुटून टाकलेलं आहे, त्याने फ्लेवर अधिक वाढतो. आणि हे वेलची आणि जायफळ आहे ना सर्वात शेवटी टाकायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर जास्त काळ टिकून राहतो. आता बघा तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी किती छान आहे रबडीची, दाटसर झालेली आहे. त्यामध्ये आपल्या श्रद्धेनुसार आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. मी इथे काजू आणि बदाम त्याचे बारीक काप करून टाकलेले आहेत. तर आता ढवळून घ्यायचं आहे. तर बघा हे आता रबडीच तयार झालेली आहे. पण आता बासुंदी म्हटल्यानंतर वाटीने पिण्यासारखी त्याची कन्सिस्टन्सी येण्यासाठी मी इथे थोडंसं अर्धा कप दूध ॲड करते आहे. तुम्हाला असंच म्हणजे घट्टसर रबडी किंवा बासुंदी हवी असेल तर तुम्ही असंच ठेवू शकतात किंवा मग दूध ॲड करू शकतात. तर आता आपण इथे थोडंसं दूध टाकलेले आणि पुन्हा दोन मिनटं उकळून गॅस बंद करणार, कारण की हे थंड झाल्यानंतरसुद्धा ते घट्ट होत जाते. तर अशा पद्धतीने बघा छान अशी सुंदर दाटसर दाणेदार अशी रबडी आणि बासुंदी तयार आहे.
ही बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये थंड करून खाल्ली तर अजून छान दाटसर आणि तितकीच क्रीमी लागते. बघा तुम्ही त्याचं टेक्स्चर किती छान आहे. तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स आणि केशरच्या काड्यांनी सजवू शकतात. तर चला मग अशी बासुंदी तुम्ही बनवणार का, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि रेसिपीबद्दल मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. तर चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.